हाय हॅलो नमस्कार, मी राजा दशरथ, ही माझी राणी ही दुसरी राणी आणि ही तिसरी राणी.
कौशल्या,
सो आम्ही आलेलो आहोत आता रामायणाच्या ठिकाणी आणि आता आमच्या तिघांची अशी वेशभूषा आहे आणि राजा जाड नाही म्हणून हसू नये, असाच राजा आहे, बिचारा राण्यांना शोभला पाहिजे ना, म्हणून असा राजा आहे. आणि आता छान रामायणामध्ये रामाचा जन्म होणार आहे. आम्ही सगळेजण तयार आहोत. तुम्हाला आमचा बाळ गोपाळ जो आहे राम तो दाखवते आता. हा राम आमचा तयार आहे आणि ही माता कौशल्या ना, आता फक्त माझी तयारी राहिली आहे, मी बदलवते कपडे. सुंदर भेटू. तिला कैकई आणि एकीला सुमित्रा व्हायचंय. सो दोघही राण्या तयार आहेत माझ्या. मी फक्त एक बिचारा राजा राहिलेला आहे तयार व्हायचा. ओ हो, मावशीचे गाणे पाठ झालेले आहेत.
एक बार तुम झूठ बोलोगे सब
सुंदर दिसतोय ना. हा आहे आमचा बाळ राम बनणार आहे जो. <laughs> मुलगी आहे ती पण छान दिसतोय.
तेरी खानदान जाऊ दे म्हटले काय.
काही केला राण्यांचा शृंगारच होत नाहीये. का हो राणी, शृंगार करा पटापट.
हो वहिनी, अडीच वाजले बोलवते मग तेव्हा फोटो काढ.
चला चला चला. काय आहे?
तेरे चरणों में चारों धाम. मुलगा झाला, त्याचं नाव शिबी आहे. कौना मी शरण जाऊ. राधे हो राधे राधे. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज. महाराज स्वागत महाराज. स्वागतम महाराज, सुस्वागतम महाराज. स्वागतम महाराज, स्वागत महाराज, स्वागत. जोरदार टाळ्या एकदा तिघांसाठी चारींसाठी झाल्या पाहिजे. तुम्ही टाळ्या वाजवत बी कंजूसपणा करता. आता दशरथ राजाच्या तीन पत्न्या आहे. पहिल्या पत्नीचं नाव आहे कौशल्या, दुसरीचं नाव आहे सुमित्रा आणि तिसरीचं आहे, आता यांची कथा मला सांगायची होती पण माता कौशल्या डायरेक्ट रामाला घेऊन आल्या घरी. आता आता काय सांगू, कथा सांगा तुम्ही. असो, काही हरकत नाही, कथा सांगणं गरजेचं आहे, सांगावं लागेल. मग आपण रामाचा जन्म करूया, कारण रामाचा जन्म मोठ्या उत्साह. बसू द्या ना त्यांना, बसू द्या. तीन खुर्च्या टाकून द्या, चार खुर्च्या, नाही तर इथे बसू द्या ना, वर जागा नाही, इथे काही हरकत नाही.
राजा, माझे आई वडील तहानेने व्याकुळ आहेत, त्यांना पाणी दे. पण विनंती करतो दशरथ राजा, माझ्या आई वडिलांना सांगू नको, त्यांचा श्रावण बाळ जोपर्यंत पाणी पित नाही.
रामा जन्माला, रामा जन्माला.
दशरथ पाळणा नका हलवा, पाळणा बाकी, फक्त जन्म झालाय. दशरथ घरी हो आनंद झाला,
राजा घरी हो आनंद झाला.
राम जन्माला, राम जन्माला, राम जन्माला, राम जन्माला,
राम जन्माला, राम जन्माला, राम जन्माला, राम जन्माला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला,
आज आनंदी आनंद
झाला, आनंदी आनंद झाला.
किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
रंग उधळू चला, रास खेळू चला, उधळू
चला, रास खेळू चला,
रंग उधळू चला, रास खेळू चला,
रंग उधळू चला, रास खेळू चला, आला आला कान्हा. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू, किती सांगू सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
दशरथा घरी हो आनंद झाला, दशरथा घरी हो आनंद झाला, राम जन्मला ग सखे राम जन्माला. सूर्य चंद्र तारे आनंदले,
सूर्य चंद्र तारे राम जन्मला ग सखे राम जन्माला,
आनंदला. राम जन्मला ग सखे राम जन्माला,
राम जन्मला ग सखे राम जन्माला. सर्वांनी टाळी वाजवा, आनंद घ्या सर्वांनी.
आओ जी आओ जी मेरे घर राम प्रभु आओ जी,
आओ जी
आओ जी
राम दशरथ नंदन जय श्री राम.
रघुपति राघव राजा राम,
रघुपति राघव राजा राम,
पतित पावन सीताराम,
हे पतित पावन सीताराम.
जय श्री.
श्रीराम बोला जय श्रीराम, जय श्रीराम बोला जय श्रीराम, जय श्रीराम बोला जय श्रीराम. रामचंद्र भगवान की जय. खाली बसा, अजून बारस नाही होणार. बालपणी गेला हे भव्य तुझी राम भक्ती, दिव्य तुझी काया, बालपणी गेला सूर्याला धराया, बालपणी गेला. हे हादरली ही धरणी, थरथरले आसमान, हादरली ही धरणी, थरथरले आसमान, ये मुखान बोला बोला जय जय हनुमान.
बोला बोला जय जय हनुमान.
हे पाच सुवासिनी उठा, अजून दोन उठा ना.
उठा.
आईचे डुले बाळाचा पाळणा हाले, हरी ओ मन आईचे डुले. लक्ष्मणाने सेवा केली रामचंद्राची,
केली रामचंद्राची.
हा.
चौदा वर्षे आहार निद्रा नाही तयासी.
वा बाई, फोटो काढत आहे ना. चौदा वर्षे आहार निद्रा नाही तयाची.
श्रीराम जय राम जय जय राम, आरती ओवाळू पाहू सुंदर मेघश्याम.
एका लाईनीत येणार ते जरा. काढला गेला उभी आहे तू.
विष्णुदास नाम म्हणे मागणे हेची, विष्णुदास नाम म्हणे मागणे हेची.
राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम.
सियावर रामचंद्र भगवान की.
जय.
प्रसाद घेतल्याशिवाय पुढे जाऊ नका, खाली बसून घ्या.
सो गाईज, चला सगळं झालं आहे. दशरथ राजा बनवलं होतं मला आणि माझ्या तीन राण्या, आणि रामाचा जन्म झाला, हनुमानाचा जन्म झाला, आरती वगैरे झालेली आहे. हो आणली आणली. आता आमच्या घरच्या सगळ्यांना बोलवलं, चला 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 राजाबरोबर फोटो काढून घ्या. केळं आहे, आता मी प्रसाद खाते आणि यांच्याबरोबर फोटो काढते आणि मग मी जाईल पुढे घरी. पिवळा रंग असल्याने मोठी काकू पिवळी साडी, या पिवळी साडी, व काकू सुद्धा पिवळी साडी नेसून आलाय, कल्पना काकू सुद्धा पिवळी साडी नेसून आलाय. मी पण काल विचार केला होता की पिवळी साडी आहे, पण हे म्हणे दशरथ राजा बनायचे तुला, मग साडीचा काही उपयोग नाही. मग हा कुर्ता जो घातलाय हा पप्पांचा कुर्ता आहे आणि सोहळं होतं, हो सोहळं त्याचं आहे आणि उपरणं ते, आणि या गळ्यातल्या माळा वगैरे तर होत्याच आपल्याकडे.
हो. अंकुरच. होत्यात.
अशी पगडी ही इकडे आमची नानांची पगडी आहे, बाबांची नानांची पगडी.
सो असे मस्त करून आपण राजा त्या- बनलेला आहोत रे बाबा.
दशरथ राजा.
मग चला, आता हरिपाठ चालू झालेला आहे, मागे चाललेला आहे आणि मी जाते आता आपले घरी. आज मी एकटीच आली होती आणि इथलं शूटिंग सगळं वंदना काकूंनी केलेलं आहे. गाईज, घरी आलोय मस्त, आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आज बरंचसं शूटिंग काकूंनी मिस केलं. काय झालं तरी का होईना, काकूंनी छान व्हिडिओ शूट केलेला आहे. हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.